नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. प्रियांनो, आईवडील मोठ्या कष्टाने आपल्या लेकराला लहानाचं मोठं करतात. त्याच मोठ्या झालेल्या मुलाला आपण हाताशी आलेला मुलगा म्हणतो. पण हे हाताशी आलेले तरुण ज्यावेळेस व्यसनाच्या हाती लागतात आणि व्यसनाच्या हाती लागलेला तरुण ज्यावेळेस आमच्या हाती व्यसनमुक्तीसाठी दिला जातो, तर अनेकदा आम्ही तिघंही त्या व्यसनासमोर हातबल असतो. तो स्वतः व्यसनी पोरगा, त्याचे पालक आणि मी. ज्यावेळेस एखाद्या सुशिक्षित सुसंस्कृत कुटुंबातल्या पालकांना ही बातमी कळते की आमचा मुलगा व्यसन करतो, त्यावेळेस त्यांना मोठा मानसिक धक्का बसतो. आणि का ना बसावा, कारण ज्याच्यासाठी कष्ट उपसत असतात, जो ह्या कुटुंबाचं भविष्य असतो, तोच जर का व्यसनाच्या हाती लागला तर ते कुटुंब चिंतेने ग्रासणार, ह्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. पण बरोबर ते कुटुंब याही गोष्टीची काळजी घेतं की हा विषय आता गोपनीय राहिला पाहिजे, आपला मुलगा व्यसन करतो हे बाहेर कुठं कळावं नाही. हेही योग्य आहे, कारण का त्या मुलाचं खूप सारं व्हायचं जायचं असतं, लग्न व्हायचं असतं, त्याचं शिक्षण व्हायचं असतं, नोकरीधंदा असतो, अनेक गोष्टी असतात ज्या सामाजिक गोष्टी असतात. त्यासाठी ही काळजी घेणंही योग्यच आहे. पण ह्याबरोबर व्यसनमुक्तीचा उपचार देणंही तितकंच आवश्यक असतं. प्रियांनो, माझ्याकडं काही दिवसापूर्वी एक केस आली होती. त्या आई माझ्याकडं आली आणि तिने सांगितलं की आमचा मोलकरणीचा मुलगा आहे, तो व्यसन करतो आणि घरात खूप छळतो, त्रास देतो. सांगता सांगता ज्यावेळेस तिला बोलण्यातून विश्वास पटला की इथं काहीतरी आशा दिसली आमच्याकडनं की इथून माझा मुलगा व्यसनमुक्त होऊ शकतो, तर तिने मनावर मोठा दगड ठेवून मला सांगितलं की सर, तो माझाच मुलगा आहे. हे ऐकल्याने मला काय मोठा आश्चर्याचा धक्का बसला नाही. कोणालाही व्यसन लागू शकतं हे आमच्या कामाच्या अनुभवातून आमच्या लक्षात आलेलंच आहे. परंतु ज्यावेळेस ही सगळी केस लक्षात आल्यानंतर लक्षात आलं की तो मुलगा लोनलीनेसमधून सफर करतोय, म्हणजे एकटेपणा त्याला जास्त जाणवतो, कारण का आई वडील दोघंही कामाला होते. मग आईला ही समस्या लक्षात आल्यावर तिने रिझाईन दिलं आणि मुलासंग ती वेळ घालवायला लागली आणि तो मुलगा पुढं त्यांनी त्याचं व्यसन थांबवलं. पण ही एकच बाब नाही. आज हातात आलेले, आईवडिलांच्या हातात आलेले अनेक मुलं व्यसनाच्या हाती लागलेले आहे आणि प्रत्येकांची एवढी सहज प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावं अशी परिस्थिती नसती. किंबहुना खूप कष्टाने लोअर मिडल क्लास लोकं ज्यावेळेस आपलं लेकरू शिकवतात, त्याला मोठं करून त्याला आपल्या हाताशी आणतात आणि ते लेकरू व्यसनाच्या हाती लागतं, म्हणजे नुकतीच कुठंतरी त्या कुटुंबाला सुखाचे दिवस येणार असतात, तोच त्या नाजूक क्षणी तो मुलगा ज्यावेळेस व्यसनाच्या हाती लागतो आणि ज्या मुलाकडनं सुखाच्या अपेक्षा असतात तोच मुलगा दुःखाचे मोठे मोठे डोंगर उभे करू लागतो, त्यावेळेस ती परिस्थिती खूपच भयवह आणि भावनिक परिस्थिती असते. मित्रांनो, ही जी तरुण असतात, ते तरुण व्यसनाबरोबर जर त्यांना वाईट संगत असेल तर परिस्थिती बदसे बदतर होती. कारण का ही वाईट संगत त्यांचं चांगलं समुपदेशन करत असती. कसे घरातून भांडायचे आणि पैसे आणायचे हे शिकवलं त्यांना तिथं जातं. तर अनेकदा ज्या तरुणांनी कष्ट करून घरामध्ये पैसे कमवून द्यायचं, तो तरुण भांडून, हाणून, मारून घरातून पैसे घेऊन जायला सुरुवात करतो. मग असं जे कुटुंब या व्यसनाच्या झळा सोसत असतं, त्या कुटुंबाला अन्नही गोड लागत नाही, त्या कुटुंबामध्ये बिछाना असून चांगली झोप लागत नाही. प्रत्येक वेळेस ते चिंतेने ग्रासलेलं असतं. कळत न कळत ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. कारण का आपले लेकरं बिघडावं असं कुठल्याच पालकांना वाटत नसतं, पण तुमची लेकरं बिघडावे, त्यांनी व्यसन करावं असं वागणारा एक सिस्टम ह्या समाजामध्ये वावरत असतो. तो सिस्टममध्ये काही राजकीय पार्श्वभूमी असणारी लोकं असतात, पोलीस खात्यामधले काही लोकं असतात, भ्रष्ट पोलीस असतात आणि त्यांच्या एकूण ह्या सगळ्यामुळं अशा गोष्टी विद्यालयापर्यंत, महाविद्यालयापर्यंत व्यसनासारखा अंमली पदार्थ पोचतो. पोलीस सगळीच भ्रष्ट नसतात, तिथं चांगले काम करणारेसुद्धा, चांगले पोलीस अधिकारीसुद्धा खात्यामध्ये आहेत. असो, मग ज्या वेळेस हा व्यसनी अंमली पदार्थ महाविद्यालयापर्यंत पोचतो आणि तिथून व्यसनाची ओळख होती, त्यावेळेस अनेक कुटुंबांची या अपेक्षाच्या, उमेदाच्या दिवसांमध्ये त्यांच्या पदरामध्ये व्यसनासारखी नैराश्य पडती आणि एक दुःखद प्रवासाला, किती दिवस चालणार आहे तो प्रवास हे सांगणं खूप कठीण आहे, एक दुःखद प्रवासाला त्यांची सुरुवात होत असते. ज्या कोणाला आज ज्यांची मुलं हाताशी आलेली आहेत, त्यांना वाटत असेल की आपले मुलं व्यसनाच्या हाती लागू नये, तर त्यांनी आपले हात हे मैत्रीचे हात करून आपल्या हाताशी आलेल्या मुलांच्या हातात देऊन एक चांगलं मैत्रीचं नातं डेव्हलप करावं, प्रस्थापित करावं की जेणेकरून आपली लेकरं व्यसनाच्या हाती लागणार नाही. आज ज्यांची मुलं हाताशी आलेली आहेत त्यांनी खरोखर काळजी घ्यावी आणि आपल्या लेकरांना, हाताशी आलेल्या मुलांना व्यसनापासून सुरक्षित ठेवावं, हीच नम्र विनंती. धन्यवाद.